उरण तालुका हा रायगड जिल्ह्यातील अतिशय महत्त्वाचा तालुका आहे. दळणावळणाच्या दृष्टीनं उरण तालुका आता विकसित होत चाललाय. उरणला रेल्वे सेवा सुरू झाली आहे. रेल्वेमुळे हळूहळू कनेक्टिव्हिटी सुद्धा वाढत चालली आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ सुद्धा सुरू होणार आहे आणि त्यातच आता बेस्ट सेवेनं भर सुद्धा घातली आहे. उरणमधनं मुंबई कुलाबा, नवी मुंबईला जाण्यासाठी मुंबई महानगरपालिका परिवहन सेवेची बेस्ट सेवा सुरू करण्यात यावी अशी अनेक वर्षांपासूनची नागरिकांची मागणी होती आणि ती मागणी आता पूर्ण होत चालली आहे.
सर, आज अ, उरण ते अ, मुंबई हे बेस्ट सेवा सुरू झालेली आहे. अ, प्रवाशांच्या दृष्टीने अ, ही एक चांगली सुविधा आहे. काय सांगाल या सुविधेविषयी?
अ, खरं तर तुषार गायकवाड साहेब यांचं सर्वांनी धन्यवाद व्यक्त केले पाहिजेत. एक वर्षाच्या त्यांच्या अथक प्रयत्नानंतर बेस्टकडे त्यांनी जी मागणी केली होती की J N P T township ते Mantralaya, J N P T township ते Bandra, J N P T township ते वाशी अशी बस सेवा उरण आणि उरण परिसरातील द्रोणागिरी आहे, इथे भूपाळी आहे किंवा मल्हार सोसायटी आहे, या सगळ्या नागरिकांना अतिशय चांगल्या पद्धतीची सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून दिल्याबद्दल गायकवाड साहेबांचं मी माझ्या व्यक्तिशः माझ्या वतीनं मी त्यांना त्यांचं अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो. खरं तर उरणमध्ये हा वाढता जो विकास आहे, लोकसंख्या वाढत आहे आणि प्रवासाच्या सुविधाच्या दृष्टीनं अटल सेतूच्या मार्गे बस जाण्याची जी काही गरज होती ती गायकवाड साहेबांच्या प्रयत्नामुळं पूर्ण झाली. गायकवाड साहेबांच्या सोबत त्यांचे भोपाळीचे सर्व सहकारी आहेत, त्या सर्वांना आपण त्यांनाही धन्यवाद देऊ, कारण ह्या बस सेवेची गरज निश्चितपणे लोकांना होती. इतर सुविधा आहेत त्याबरोबर ही प्रीमियम सुविधा झालेली आहे आणि याचा उरण परिसरातील सर्व नागरिकांनी खूप चांगल्या पद्धतीनं फायदा घेतला पाहिजे. या फ्रिक्वेन्सी वाढतील आणि अतिशय चांगली प्रीमियम सुविधा आपल्याला बेस्टकडून पुरवली जाते. ए सी बस आहे, बसमध्ये कॅमेरे आहेत, सुरक्षेच्या दृष्टीनं सुद्धा अतिशय चांगली सुविधा बेस्टकडून देण्यात आलेली आहे. त्यामुळं मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण सर्वांनी या बसचा जास्तीत जास्त उपयोग करून घ्यावा. मुलं, कॉलेजची मुलं असतील, सर्व्हिसवाले असतील किंवा वेगवेगळ्या ठिकाणी जाण्यासाठी आपण या बसचा फायदा घ्यावा, ही सर्वांना मी विनंती करतो. धन्यवाद.
आज उरण ते मुंबई अशी बेस्ट सेवा सुरू होत आहे. गेले अनेक वर्षापासून आपण पाठपुरावा सुरू केला आहे. काय सांगाल या बेस्ट सेवा सुरू विषयी?
उरणकर, द्रोणागिरीकर आणि या सेक्टर अकरा बारामधील भूपाळी सोसायटी, भैरवी सोसायटी आणि मल्हार सोसायटी या सर्व नागरिकांना माझा मी तुषार उत्तम गायकवाड आणि सर्वांना नमस्कार. आज आपल्या इथे गेले एक वर्षापूर्वी जे मी बी एस टी अंत बी एस टी अंतर्गत चलो बस सेवा यासाठी जे या इकडचे जे नागरिक आहेत त्यांनी जी मागणी केलेली होती माझ्याकडे की दादा आमच्याकडे बी एस टी बस सेवा चालू करावी, जे मुंबईमध्ये नागरिकांसाठी जे त्रास होतो आहे, जे गेली दोन तास आम्हाला म्हणजे मुंबईला जाण्यासाठी लागत आहे, तर जलद सेवा आणि जलद आणि वातानुकूलित आणि सुखकर प्रवास जे बी एस टी बस आहे जी मुंबईमध्ये नावाजलेली आहे ते तुम्हा सगळ्यांना ज्ञान आहेच. तर त्या गोष्टीसाठी मी पाठपुरावा केला आणि त्या पाठपुरावाचा आज प्रयत्न करून यश मिळालं आणि आपल्या सर्व नागरिकांचा जे मी सर्वे केला त्या सर्वेनुसार बी एस टी अंतर्गत जी चलो सेवा त्यांनी आज त्यांनी आज च चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्या भोपाळीच्या सोसायटीच्या समोर त्याचा शुभारंभ करण्यात आला आणि टाउनशिपपासून ते मुंबई कुलाबा ही बस एक बस सेवा चालू होणार आहे, एक आजपासून चालू झाली आणि दुसरी बस टाउनशिप ते बांद्रा स्टेशन त्याचा रूट तुम्हाला नंतर फ्लॅश होईलच, त्याच्याबद्दल तुम्हाला नंबरही नंबर जो बी एस टीचा नंबर आहे तोही तुमच्यासाठी फ्लॅश होईलच. आणि आपल्याला तुम्हा सर्व नागरिकांना आव्हान आहे की जास्तीत जास्त या बी एस टी बसचा प्रवास सगळ्यांनी या ठिकाणी आपला तुम्ही सुखकर प्रवास आणि आरामदायी प्रवास घ्यावा हे आपणास जाहीर विनंती करतो. आणि इथे जमलेले सगळे आपले पदाधिकारी, परत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष कुरणे साहेब आणि ते पदाधिकारी सगळे आपले भोपाळी सोसायटी, मल्हार सोसायटी, परत गैर भैरवी सोसायटीमधील आणि उरणकर आणि द्रोणाकर सर्व नागरिकांना या ठिकाणी शुभारंभ जो बी एस टी चलो बसचा शुभारंभ करण्यात आला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे इथे समोर इथे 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 साहेब.
उरण ते मुंबई, उरण ते बांद्रा वगैरे ही बस सेवा एकदम सुरू झाली. नागरिकांच्या नागरिकांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची ही सेवा आहे. ही सेवा ऑनलाईन आहे प्रथम दर्शनी किंवा सुरुवातीला आपण ऑनलाईन केलात तर नागरिकांनी ऑनलाईन कशा प्रकारे बुकिंग करायला पाहिजे, कारण सर्वसामान्य नागरिकांना ही या गोष्टी माहीत नाही, तर काय कसं आपण मार्गदर्शन म्हणजे मार्गदर्शन करावे?
पहिली गोष्ट म्हणजे उरणकरांच्या सेवेसाठी बेस्ट उपक्रमातर्फे चलो मोबिलिटीने आपली वातानुकूलित प्रीमियम सर्व्हिस चालू केलेली आहे. उरण ते बांद्रा स्टेशन ही पहिली सर्व्हिस असेल आणि सोमवारपासून आपली उरण ते वर्ल्ड ट्रेड सेंटर मंत्रालयाजवळ ही दुसरी सर्व्हिस आपली सोमवारपासून चालू होते. आता हे जर बुकिंग तुम्हाला करण्यासाठी प्ले स्टोअरमधून चलो ॲप ओपन करायचं, चलो ॲप डाउनलोड करा.
चलो ॲप डाउनलोड केल्यानंतर दोन ऑप्शन येतात आपल्याला, एक चलो बस आणि दुसरं बेस्ट बस. तर चलो बसमध्ये हे करून तुम्हाला माय लोकेशन म्हणजे ज्या ठिकाणी तुम्हाला जिथून जायचं आहे ते लोकेशन टाकून ज्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे ते लोकेशन टाकायचं. खाली सर्च बसचं ऑप्शन येतं, त्याच्यावरती ब सर्च बस सर्च बस केल्यानंतर त्यावरती तुम्हाला ब प्रत्येक बसचा टायमिंग दिसणार, मग किती वाजता कुठली बस आहे ए एम पी एममध्ये. ती बस सिलेक्ट करून तुमचं तिकीट सीट नंबर बुक करायचा, ते बुकिंग करायचं. फक्त एवढंच आहे, सिम्पल आहे, एवढं जास्त काय म्हणजे किचकट प्रक्रिया नाही.
ओके.
तरी तुम्ही तुमच्यासाठी सेवेसाठी आम्ही हजर आहोत
हां, तुमच्या सेवेसाठी हा तुम्ही ह्याचा लाभ घ्यावा.
आणि आम्ही हजर आहोत.
आणि आज रात्री आपली वाशीवरून उर उरणसाठी नऊ वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत आपली सर्व्हिस चालू राहणार आहे,
ही सर्व्हिस कायमची आहे ना?
कायम परमनंट.
Okay okay.
प्रतिसाद.